नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जे एकनाथ शिंदेंनी करायला पाहिजे होतं ना, ते अजितदादांनी करून दाखवलंय. तुम्ही म्हणाल असं काय अजितदादांनी केलंय? अरे निर्णय देवेंद्र फडणवीसांचा आणि अजितदादांनी थेट विरोध केलाय. आहात कुठे? म्हणून म्हणलं जे शिंदेंनी करायला पाहिजे ते अजितदादांनी करून दाखवलंय. अहो सरकार कोणाचं, निर्णय कोणी घेतलाय आणि हे सरकारमधले असून सुद्धा त्याला विरोध करण्याचं धाडस अजित पवारांनी केलेलं आहे. मग त्यांनी कशाला विरोध केलाय? आणि एका विरोधामुळे त्यांनी दोन पक्षी कसे मारलेत तेही आपण बघूयात या व्हिडिओमधनं. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, सध्या हिंदी सक्तीच्या विरोधामधलं वातावरण महाराष्ट्रामध्ये तापलेलं आहे. सगळे विरोधक सरकारवर तुटून पडलेले आहेत की हिंदीची सक्ती नको, हिंदीला विरोध नाही पण त्या सक्तीला विरोध आहे. आणि सरकार सुद्धा या विरोधामध्ये चांगलंच अडचणीत सापडलेलं आहे. राज ठाकरेंनी तर आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, पण शिवसेना ठाकरे गट असेल, काँग्रेस असेल, शरद पवार असतील, या सगळ्यांनी जोरदार विरोध केलेला आहे. असं असताना महायुतीमध्ये आज भाजप आहे, एकनाथ शिंदे आहेत, ajit pawar आहेत, त्यामुळे त्यांना ही बाजू तर लावून धरलीच पाहिजे. म्हणून आतापर्यंत बघा, आता गेले सात ते आठ दिवस प्रचंड महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये वातावरण तयार झालं, पण कोणीच काही बोलत नाहीये. पण आज दोघं जण बोलले, एकनाथ शिंदे बोलले. एकनाथ शिंदे काय म्हणाले ते मी आधी सांगतो, त्याची सगळी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. एकनाथ शिंदेंनी आज या मुद्द्याला प्रतिक म्हणजे प्रति प्रतिक्रिया देताना पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांनी प्रतिक्रिया दिली, तेव्हा एकनाथ शिंदेंनी अत्यंत बुळबुळीत असं उत्तर दिलं. म्हणजे ते घुमून फिरून गुळगुळीत ज्याला म्हणतो ना, असं उत्तर. एकनाथ शिंदे म्हणाले, नाही कसं आहे की हो याला विरोध होतोय हे आम्हाला माहिती आहे, मग याला अमुक विरोध करतायत, तमुक विरोध करतायत, पण आता आम्ही काय करतोय तर आम्ही आता म्हणजे आमच्यातले देखील आम्ही ने जे नेते याला विरोध करतायत त्या नेत्यांशी आम्ही चर्चा करणार आहोत, संवाद करणार आहोत, विरोधी पक्षामधल्या लोकांशी आम्ही संवाद करणार आहोत, त्याचबरोबर आम्ही साहित्यिकांशी संवाद करणार आहोत, त्याचबरोबर आम्ही मराठी कलाकारांशी संवाद करणार आहोत आणि मग याच्या बाबतीतला आम्ही त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत की आमचं यामागचं धोरण काय आहे, आमचा यामागचा उद्देश काय आहे आणि मग त्यानंतर काय असेल तो निर्णय आम्ही घेऊ. एक तर मुळामध्ये हिंदीची सक्ती ही अशी थेट करण्यात आलेली नाहीये. म्हणजे पहिली ते चौथी हिंदीची सक्ती, आधी हिंदीची सक्ती होती, म्हणजे जी आर जो पहिला काढला त्याच्यामध्ये सक्ती होती, पण नंतर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि मग त्याच्यामध्ये सक्ती हा शब्द न ठेवता त्याच्यामध्ये काही अट अशी टाकली की जर वीस विद्यार्थी तयार झाले तर तो ती भाषा शिकवली जाईल. पण थोडक्यात ती हिंदीची सक्तीच आली. तर त्यामुळे या सक्तीला विरोध महाराष्ट्रातनं प्रचंड झालाय आणि आता सरकारवर याचा दबाव येतोय. त्यामुळे हा मुळामध्ये विषय कुणा कुणाचा आहे, तर हा मुळामध्ये विषय आहे भाजपचा. हा भाजपला पटलावर आणायचा आहे, हा देवेंद्र फडणवीसांना पटलावर आणायचा आहे. त्यामुळे या विषयाकडे तो भाजपचा विषय म्हणूनच बघितलं जातं. पण आता गोची एकनाथ शिंदेची नेमकी काय आहे, तर हा विषय मांडला कोणी? हा विषय मांडला शिक्षण मंत्री दादा भुसेंनी. दादा भुसे कुठले आहेत, कुणाचे आहेत? दादा भुसे शिवसेनेचे आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना धड बाजू घेता येत नाहीये, धड त्याला पूर्ण उघड विरोधही करता येत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेची झाली आहे गोची. पण तरीही एकनाथ शिंदेंनी खरं तर हे धाडस करायला पाहिजे. ते का करायला पाहिजे मी सांगतोच पुढे तुम्हाला. पण एकनाथ शिंदेंनी हे गुळगुळीत उत्तर दिलं. दुस हाच प्रश्न अजित पवारांना विचारला गेला की हिंदी सक्तीवरनं तुमचं काय आहे, तुमचं मत काय आहे, तुमच्या पक्षाचं मत काय आहे? तेव्हा अजित पवारांनी थेट उत्तर देऊन टाकलेलं आहे. आणि अजित पवारांच्या या उत्तरामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. त्यांच्या या उत्तरामुळे राजकीय चर्चांना उधाण आलेलं आहे की ajit pawar असं कसं काय बोलून गेलेले आहेत. ajit pawar असं म्हणाले की हिंदीच्या म्हणजे पहिली ते चौथी हिंदीच्या सक्तीला माझा विरोध आहे, अशी सक्ती करता कामा नये. हा, पाचवी नंतर तुम्ही हिंदी सक्ती ठेवा, पण पहिली ते चौथी हिंदीची सक्ती नको. आधीच मुलांवर अभ्यासाचं खूप ओझं आहे, त्यात हिंदीचं हे ओझं नको. या थेट शब्दामध्ये अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली. बरं, ही प्रतिक्रिया अजित पवारांनी दिल्यानंतर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. एक तर सरकारमध्ये राहून थेट त्यांनी विरोध केलेला आहे आणि दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे की अजित पवारांनी मराठीच्या मुद्द्याला हात छेडलेला आहे, हात घातलेला आहे की हिंदी सक्ती नको, म्हणजे मराठी तर आहेच आहे, हिंदी आता याच्यामध्ये पुन्हा लादू नका, अशा पद्धतीने मराठीच्या मुद्द्याला अजित पवारांनी हात घातलाय. त्यामुळे अधिक भुवया उंचावलेल्या आहेत. म्हणजे आतापर्यंत मराठीचा मुद्दा जो आहे तो उचलून धरण्याचा एक प्रघात कोणाकडे आहे? तर शिवसेनेकडे आहे. शिवसेनेने मराठीच्या मुद्द्याला हात घालावा. त्यामुळे तुम्ही बघा, शिवसेना ठाकरे गट असेल त्यांनी हिंदी सक्तीला विरोध केला, मराठीच असलं पाहिजे, मराठी आणि इंग्लिश, एक इंग्लिश तुम्ही ठेवा पण मराठी तर असलंच पाहिजे. त्या याबरोबर लगेच मनसेनी हा मुद्दा उचलून धरला. मनसे तर याच्यावर आक्रमक झालेली आहे आणि ती होणार, कारण मनसेचा पहिल्यापासूनच मराठीचा अजेंडा राहिलेला आहे आणि हिंदीला विरोध राहिलेला आहे. त्यामुळे मराठी मनसेने तर अशी भूमिका घेतलेली आहे की सरकारनं जर या बाबतीत योग्य निर्णय घेतला नाही तर आम्ही आक्रमक होऊ, आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू जे सरकारला जड जाईल. आता या याच्यामुळे सरकारने याच्या अंमलबजावणीच्या बाबतीमधला जो निर्णय आहे तो थोडा राखून ठेवलेला आहे, किंवा त्याला आपण म्हणूयात वेट अँड वॉचची भूमिका सरकारने घेतलेली आहे, त्यामुळे अजून तो लागू झालेला नाही आहे. आता एकनाथ शिंदेंची गोची काय आहे? एकनाथ शिंदे, मी म्हणलं तसं दादा भुसे शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्या तोंडून भाजपनी हा निर्णय समोर आणलेला आहे, म्हणजे हा निर्णय जाहीर केलेला आहे. भाजप देखील किती हुशार आहे बघा, निर्णय आहे भाजपचा, आम त्याची अंमलबजावणी करायची भाजपला, त्याचा फायदा होणार आहे भाजपला, पण तो कुणाच्या मुखातनं आला तर तो दादा भुसेंच्या मुखातनं आला, कारण ते शिक्षण मंत्री आहेत. बरं, दुसरी गोष्ट अशी आहे, एकनाथ शिंदेंची गोची होण्याचं कारण दुसरं असं आहे की मराठी भाषा मंत्री कोण आहेत? तो उदय सामंत. म्हणजे एक प्रकारे हिंदीची सक्ती म्हणजे उदय सामंताच्या सामंतांच्या खात्यावर हा एक प्रकारचा अन्यायच झालाय. पण हा उघडपणाने एकनाथ शिंदेंना दाखवता येत नाही. बोलता खरं तर बोललं पाहिजे, कारण आता तर निवडणुकीचा काळ आहे. एकनाथ शिंदे म्हणजे शिवसेना, शिवसेना म्हणजे मराठीचा मुद्दा, मराठीच्या माणसाचा मुद्दा, मग हा खरं तर एकनाथ शिंदेंनी उचलला पाहिजे. पण एकनाथ शिंदे ते करू शकत नाहीयेत, कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपनी अशा पद्धतीने दाबून टाकलेला आहे की एकनाथ शिंदे धड उघडपणाने याचा विरोध करू शकत नाहीत, धड समर्थन करू शकत नाहीत. कारण समर्थन केलं तर आज हिंदी भाषिक जे आहेत ते दुखावले जाणार आहेत, नाही समर्थन केलं तर मराठी भाषिक दुखावले जाणार आहेत. ही अडचण एकनाथ शिंदेंची झालेली असताना एकनाथ शिंदे घुमून फिरूनच उत्तर देऊ शकतात, ते थेट उत्तर देऊ शकत नाही आहेत. आणि तेच काम केलंय अजित पवारांनी. अजित पवारांनी थेट हिंदीच्या पहिली ते चौथीच्या सक्तीला विरोध केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे सरकारमध्ये राहून सरकारलाच घरचा आहेर थोडक्यात अजित पवारांनी दिलेला आहे. थोडक्यात देवेंद्र फडणवीसांच्या निर्णयालाच अजित पवारांनी विरोध दर्शवलेला आहे आणि हे धाडस अजित पवारांनी केलेलं आहे. आता चर्चा ते त्यामुळेच रंगली ना की अजित पवारांनी एक तर मुळामध्ये ajit pawar आत्ताच का बोलले, अजित पवारांनी आत्ताच का विरोध केला? बरोबर आहे, कारण गेल्या आठ ते दहा दिवस ही हा मुद्दा चालू आहे, त्याच्यामध्ये ajit pawar कुठेही बोललेले नाहीत आणि मग ते आत्ताच का बोलले आणि अजित पवारांनी हिंदी सक्तीला आपला विरोध असल्याचं का सांगितलं, असे दोन प्रश्न उभे राहिलेत. त्याच्यातनं अजित पवारांनी जे साधायचं आहे, एका दगडात दोन पक्षी मारण्याचं काम अजित पवारांनी केलेलं आहे. आता आमच्याकडे जे काही प्रतिक्रिया येतात त्याच्यामध्ये अनेकांच्या प्रतिक्रिया सुद्धा अशा आहेत की अजितदादा हे शरद पवारांच्या मुशीतून तयार झालेलं एक राजकीय रसायन आहे, त्यामुळे अजितदादा ही कुणाची फिकीर करणार नाहीत, अजितदादा हे अशाच पद्धतीने निर्णय घेण्यासाठी प्रसिद्ध आहेत, त्यामुळेच अजितदादांनी थेट निर्णय घेऊन टाकलेला आहे. पण एवढंच आपल्याला वरकरणी बघता येणार नाही. या निर्णयामध्ये फार महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत, ते मी तुम्हाला सांगतो. एक तर मुळामध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जसं हे महायुतीचं सरकार आलंय तसं यांच्यामध्ये वाद आहेत. मग वाद अनेक गोष्टींवर नाहीत, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाद आहे तो तुम्हाला माहिती आहे की अजितदादा आम्हाला निधी देत नाहीत, हा त्यांच्यातला सगळ्यात मोठा वाद आहे. त्यामुळे अजित पवारांनी काय केलंय की जे एकनाथ शिंदे बोलू शकत नाहीत ते अजित पवारांनी बोलून आपली बाजी मारलेली आहे. अजित पवारांना हे माहिती आहे की मुंबईमध्ये फार काही आपल्याला निवडणुकीच्या दृष्टीनं फायदा नाही, पण मराठी मन वळवण्याचा एक प्रयत्न किंवा हे दाखवण्याचा, मराठी माणसाला हे दाखवण्याचा एक प्रयत्न अजितदादांनी केला आहे. बघा, सरकारमध्ये राहून जे एकनाथ शिंदे बोलू शकत नाहीत ते मी बोललो आहे, त्यामुळे मराठी माणसाला काय वाटेल, भले तो अजितदादांकडे जाणार नाही आणि अजितदादांनाही त्याची कल्पना आहे की मुंबईतला काही मराठी फार आपल्याकडे वळेल असं नाही आहे, पण अजितदादांनी हे दाखवून दिलेलं आहे की जे एकनाथ शिंदेंनी बोलायला पाहिजे ते मी बोलून दाखवलेलं आहे. मी सरकारमध्ये राहून थेट विरोध करू शकतो जे एकनाथ शिंदे करू शकत नाहीत. हा एक भाग त्यातनं साधण्याचा अजित पवारांनी प्रयत्न केला आहे. दुसरं म्हणजे काय की एक एकनाथ शिंदेंचेच ते मंत्री आहेत दादा भुसे, त्यामुळे थेट विधान करून अजित पवारांनी एकनाथ शिंदेंची अडचण केलेली आहे. आलं लक्षात अजित पवारांच्या या विधानामागे काय कारण आहे ते? आता दुसरं कारण बघूया, ते तर फार महत्वाचं कारण आहे की अजितदादा आत्ताच का बोलले.
अजितदादा आत्ताच का बोलले याच्यासाठी अगदी कालच एकनाथ शिंदेंच्या दालनामध्ये एक तातडीची बैठक झाली. त्यांच्या मंत्री एकनाथ शिंदेकडे गेले आणि ते तातडीनं गेले आणि तो तक्रार घेऊनच गेले होते. तो तक्रारीचा सूर होता तो म्हणजे अजित पवारांच्या विरोधात की पुन्हा एकदा आपल्याला पुरेसा निधी येत नाहीये, ही तक्रार या मंत्र्यांनी केली आणि त्यावर जे एकनाथ शिंदे बोलले ते फार महत्वाचं आहे. एकनाथ शिंदे असं म्हणाले आपल्या मंत्र्यांना की ajit pawar कुणाला किती निधी देत आहेत, कुणाकुणाला किती निधी देत आहेत याच्यावर वॉच ठेवा, याच्यावर लक्ष ठेवा आणि ते सगळे रिपोर्ट मला सांगा, मग मी बघतो काय करायचं ते. हे कालच घडलंय. त्यामुळे बरोबर अजितदादांनी आज तुम्ही ही कृती केलीत, आज बरोबर अजितदादांनी ही कळ साधलेली आहे की हिंदी सक्तीची नको. कळलं दुसरं कारण किती महत्वाचं आहे. आणि आत्ताच का अजितदादा बोलले, इतके दिवस बोलले नाहीत, आजच का बोलले? तर काल एकनाथ शिंदेंनी हा स्टँड घेतला म्हणून अजितदादांनी हा दुसरा स्टँड बोलून दाखवलेला आहे आणि एकनाथ शिंदेंची बरोबर अडचण करून ठेवलेली आहे. म्हणूनच आपण म्हणतो ना की अजितदादा हे एक मुरब्बी राजकारणी आहेत. याच्यामागे तिसरा भाग काय असेल असं जे मला वाटतंय ते मी तुम्हाला सांगतो. एक लक्षात घ्या, अजितदादा जेव्हा सरकारमध्ये राहून आणि पुन्हा हा निर्णय देवेंद्र फडणवीसांचा असताना ajit pawar इतकं थेट विधान करतील का? कदाचित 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 जसं अजितदादांचं आणि एकनाथ शिंदेंचं जमत नाही तसं देवेंद्र फडणवीसांचंही आणि एकनाथ शिंदेंचं जमत नाही, किंवा भाजप सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला महायुतीमध्ये दाबण्याचाच प्रयत्न करतीये. काय सांगावं की ajit pawar बोललेत पण यामागचं बोलवता कोणी आहे का, बोलवता धनी कोणी आहे का? कारण शेवटी सरकारला आता हे बघा, सरकारलाही हे कळतंय की हिंदी सक्तीला विरोध होतोय. ही एक चाचपणी सरकारचीही चालू आहे. म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस सुद्धा हे चाचपतायत की विरोध कोणाकोणाचा सुरू आहे, तर विरोध विरोधी पक्षांचा तर आहेच आहे, पुन्हा तो दबाव आपल्यावर निर्माण होतोय. आणि या सगळ्या मागचं एक राजकारण असं आहे की आत्ता याच्यातनं हा मुद्दा घेऊन मनसेचे राज ठाकरे हे स्ट्रॉंग होत आहेत. हे स्ट्रॉंग झालेले देवेंद्र फडणवीसांना पाहिजेतच, कारण त्यांना आपल्या महायुतीमध्ये जर का सामील करून घ्यायचं आहे तर राज ठाकरेंचं वजन हे वाढलं पाहिजे आणि म्हणून राज राज ठाकरे हिंदी सक्तीला जेवढा विरोध करतील तेवढा तो राज ठाकरेंच्यासाठी फायद्याचा आहे आणि महायुतीमध्ये त्यांची दारं ओपन करण्यासाठी तो भाजपला फायदेशीर म्हणजे चांगला ठरणार आहे. त्यामुळे राज ठाकरे तर विरोध करतायत. आता दुसरीकडे असं आहे की जेव्हा हा विरोध वाढतोय तेव्हा सरकारला भूमिका घ्यावी लागेल, काहीतरी सरकारला भूमिका घ्यावी लागेल. एकतर याची अंमलबजावणी करावी लागेल, ही सक्ती करून त्याची अंमलबजावणी तरी करावी लागेल, जी भाजप आत्ता करणार नाही. निवडणुकीच्या तोंडांवर अशा पद्धतीची सक्ती करून भाजप मराठी मतांना दुखावणार नाही. जरी याच्यातनं हिंदी मतं कुरवाळली जात असली तरी भाजप मराठी मतांना दुखावणार नाही. त्यामुळे आता एकदम युटर्न कसा घ्यायचा तर तो भाजपला घ्यायचा नाहीये. मग आता हळूहळू आपल्याच सरकारमधनंही याचा विरोध होतोय हे दाखवून द्यायला अजित पवारांना बोलतं केलंय, कारण अजित पवारांचा तो स्वभावच आहे. म्हणजे उद्या कदाचित देवेंद्र फडणवीस याच्यावर प्रतिक्रिया देतील, ते अजित पवारांचं व्यक्तिगत मत आहे, सरकार म्हणून त्यांची एक भूमिका आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे ajit pawar बोलण्यामध्ये स्पष्ट वक्ते आहेत. त्यामुळे बघू आपण, आम्ही त्यांच्या काय त्यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीने अजित पवारांच्या या विधानाला देवेंद्र फडणवीस उत्तर देतीलही, पण अजित पवारांकडनं हे विधान करून घेतलेलं आहे. म्हणजे उद्या आपल्याला जेव्हा याच्यावरनं, या भूमिकेवरनं, हिंदी सक्तीवरनं आपल्याला जेव्हा बाजूला व्हायचंय तेव्हा अजित पवारांचा हा विरोध समोर येईल. अजित पवारांच्या मुळे अजून एकदा पुन्हा एकनाथ शिंदेंना दाबण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. अशा सगळ्या मुद्द्यांमुळे अजित पवारांच्या आजच्या या विधानाकडे आपल्याला बघावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या देखील काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.